तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ते म्हणजे माँ जिजाऊ यांच्या जन्मस्थळी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थित असणारे सिंदखेड राजा या ठिकाणी आज आपण बारा जानेवारी म्हणजेच जिजाऊ जयंतीनिमित्त त्या ठिकाणी आपण आज जाणार आहोत आणि सर्व ब्लॉग मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. सिंदखेड राजा या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम भेट झाली ती म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी धडपड करणारे मनोज जरांगे पाटील. आतमध्ये एंटर करत असतानाच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी मोठ्या थाटात उभा आहे. अगोदर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन झाल्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर माँ जिजाऊ यांचे दर्शन होते आणि समोरच लागतो तो म्हणजे राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा. या राजवाड्याची निर्मिती पंधराशे शहात्तर या साली झाली. आतमध्ये गेल्यानंतर नगारखाना म्हणून लागतो. आतमध्ये एंटर केल्यानंतर चारही बाजूनी अशी भिंतीची तटबंदी उभारलेली आहे. माँ जिजाऊ यांच्या दर्शनासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी शिवभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी रांगोळीमध्ये माँ जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची रांगोळी काढलेली होती आणि ती अप्रतिम आणि सुंदर या ठिकाणी दिसत होती. आणि समोरच आम्ही निघालो ते म्हणजे माँ जिजाऊ यांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी. माँ जिजाऊ यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई आणि वडिलांचे नाव श्री लखुजीराजे जाधव हे होते. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव वार गुरुवार या दिवशी माँ जिजाऊ यांचा जन्म झाला. चार भावाच्या पाठीवर माँ जिजाऊ यांचा जन्म झाला होता. चार भावंडाची नावे दत्ताजी राजे, अचलोजी राजे, रघुजी राजे, बहादूरजी राजे आणि त्यानंतर जन्म झाला बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली ते म्हणजे माँ जिजाऊंचा.
समोर चालून लहानपणीच माँ जिजाऊ यांना त्यांचे काका म्हणजे जगदेवराव राजे आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू म्हणजे दत्ताजी राजे यांनी त्यांना लष्कराचे शिक्षण देण्यास सुरुवात केली. सोळाशे दहाच्या सुमारास वेरूळचे पाटील म्हणजेच मालोजीराव भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्यासोबत माँ जिजाऊंचा विवाह करण्यात आला. समोर जे दिसत आहे ते म्हणजे दरबारी महल. या ठिकाणी त्या काळामध्ये दरबारी महल म्हणजेच या ठिकाणी दरबार भरवण्यात येत होता. महालाच्या चारी बाजूनी भिंतीची उंच अशी तटबंदी आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्या पूर्वजांचा आपल्याला खरा इतिहास कळतो. बाहेर आल्यानंतर पुस्तकांचा स्टॉल लागलेला होता. त्या ठिकाणी जग बदलणारा माणूस म्हणजेच बी आर आंबेडकर यांचे जगदीश ओहोळ म्हणून यांनी लिहिलेले पुस्तक मी विकत घेतले. आणि त्यानंतर निघालो मित्रांनो आम्ही ते म्हणजे जिजाऊ सृष्टीकडे. जिजाऊ सृष्टीवर आल्यानंतर माँ जिजाऊ यांची मूर्ती वीस ते तीस फुटामध्ये बांधलेली आहे. आणि माँ जिजाऊ यांच्या डाव्या साईडला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची थाटात सिंहासनावर बसलेली मूर्ती स्थापन केलेली आहे. माँ जिजाऊ यांच्या दर्शनासाठी आलेल्या ज्येष्ठ मंडळींचे या ठिकाणी स्वागत केले जाते. आणि त्यानंतर मित्रांनो, आम्ही सर्व ब्लॉग काढून झाल्यानंतर प्रवास केला तो म्हणजे परतीचा. आणि तोपर्यंत सर्वांना बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.